रस्त्यात अडवून लूटमार करणाऱ्या तीन आरोपींना अहमदपूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश सुरेंद्र वडगावकर यांच्या न्यायालयाने सात वर्षाची शिक्षा व तीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. अहमदपूर येथील एका खाजगी बँकेतील एजंट अच्युत अशोकराव शेळके हे सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता आपल्या घराकडे जात असताना संत ज्ञानेश्वर शाळेजवळ त्यांना रस्त्यात अडवून त्यांच्यावर कोयत्याने वार करून जखमी करण्यात आले होते व त्यांच्या गळ्यातील एक लाख रुपये कॅश असलेली बॅग हिसकावून हल्लेखोर मोटारसायकलवरून पसार झाले होते. याबाबत त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम जाधव, वसंत वाडेकर व जहीर शेख या तिघांवर गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस अन्वये कलम तीनशे सत्त्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव, दोनशे एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याची सुनावणी पूर्ण करण्यात आली असून त्यात आठ साक्षीदार तपासले. त्यात वैद्यकीय अधिकारी व पोलीस हवालदार यांची साक्ष police V P Suryavanshi, Balaji Pawar, Rajgirwad यांनी तपास केला. जिल्हा व सत्र न्यायालयाने सर्व आरोपींना तीनशे सत्त्याण्णव अंतर्गत सात वर्ष व तीस हजार रुपये दंड, तर कलम दोनशे एक अंतर्गत दोन वर्षाची शिक्षा व दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. सरकारी पक्षाच्या वतीने सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट महेश पाटील यांनी काम पाहिले. तुम्हाला आठवतंय का, अहमदपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर व तत्कालीन पोलीस निरीक्षक सुधाकर देडे यांनी या प्रकरणातील अन्यायग्रस्त अच्युत शेळके यांना न्याय मिळवून देऊ आणि आरोपींना कडक शासन होणारच असा विश्वास त्यांनी ठामपणे आवाज बहुजनांचा न्यूजशी बोलताना व्यक्त केला होता आणि तो खरा सुद्धा ठरला. त्यावेळी पोलीस निरीक्षक देडे व उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर काय म्हणाले होते हे सुद्धा बघाच.
कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी पोहोचला?
घटना साडे अकरा वाजता घडलेली आहे. साडे अकरा वाजता घटना घडल्यानंतर प्रत्यक्षदर्शी जे होते त्याने आम्हाला फोन केला आणि तात्काळ रिस्पॉन्स देऊन जागेवरती पोलीस मदत पाठवलेली होती आणि पोलीस मदत पाठवून त्याला दवाखान्यामध्ये आम्ही पाठवून दिलेलं होतं. घटना जी घडली ती साडे अकराचीच आहे, म्हणजे साडे अकराच्या दरम्यान घडलेली आहे. पिग्मी एजंट लास्टची पिग्मी गोळा करून येत असताना त्याच्यावरती चोरी चोरीच्या उद्देशाने हल्ला केलेला आहे. घटना दुर्दैवी आहे, तपास सुरू आहे आणि निश्चितच आम्ही एका याच्यापर्यंत आलेलो आहोत आणि आपल्याला ते दिसेल पण उद्याच्या दिवसामध्ये. आता स्पष्टपणे आम्ही त्याच्याबद्दल बोलू शकत नाही, तो तपासाचा भाग आहे. पण मी निश्चितच सांगतो की डेफिनेटली येत्या चोवीस तासामध्ये आम्ही एका रिझल्टपर्यंत पोहोचतोय. आणि माझं आव्हान आहे सर्व जनतेला की जसं पूर्वी प्रमाणेच पोलीस स्टेशन अहमदपूर हे सर्व समाजाच्या रक्षणासाठीच काम करणार आहे. विश्वासाचं वातावरण आम्ही पुन्हा निर्माण करणार आहे. जे असं वाटतं जनतेला की ठीक आहे, घटना घडलेली आहे, त्याच्यामुळे थोडंफार तिचं वातावरण पण तयार झालं असावं, पण तसं न करता जनतेने तपासामध्ये सहकार्य करावं. आम्ही पोलीस सोबत आहोत, काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. कायदा त्याचं काम पण करेल, तपास पण अगदी योग्य चालू आहे आणि भिण्याचं काहीच कारण नाही. ज्याने कोणी केलेलं आहे ते जे गुन्हेगार फिरत आहेत त्यांना आम्ही लवकरच आम्ही ताब्यात घेणार आहोत आणि त्यांना योग्य ते शासन मिळेल. त्याच्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाहीये. आम्हाला फक्त थोडी मद वेळेची मदत हवी आहे. आम्ही आमच्या पद्धतीने आमचं काम करू. तर निश्चितच मी आव्हान करतो माझ्या पोलीस स्टेशन म्हणजे पोलीस दलातर्फे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अगदी व्यवस्थितरित्या तपास सुरू आहे आणि आम्ही अगदी जवळ पोहोचलो आहोत. तरी मी विश्वासानं सांगतोय की याच्यामध्ये आम्ही लवकरच त्याचा छडा लावणार आहोत. तरी जनतेने त्याच्यामध्ये सहकार्य करावं. काही सीसीटीव्हीच्या बाबतीमध्ये माननीय डीवायएसपी सर आपल्याला बोलतीलच, आव्हान करतीलच, तर त्या बाबतीमध्ये सर सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. मी एवढं सांगू इच्छितो की जनतेने न घाबरता विश्वास ठेवावा. आम्ही त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीये. निश्चितच आम्ही आरोपी.
धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल. त्याचबरोबर आपण याच ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून मनीषजी कल्याणकर साहेब आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. नेमकं सविस्तर असं ते काय मार्गदर्शन करत आहेत आपण बघूया.
झालेला गुन्हा अतिशय दुर्दैवी आहे. मी आज पण फिर्यादी शेळकेंशी बोललो, तब्येत चांगली आहे त्यांची. अशा प्रकारचे गुन्हे आणि ते पण शहरात यापुढे होणारच नाही. याचं कारण आहे की आम्ही लवकरात लवकर या गुन्ह्याचा छडा लावून त्या आरोपींना सरेआम शासन देणार आहोत, जेणेकरून यापुढे कधीही अशी हिंमत कोणताही गुन्हेगार करणार नाही. जास्तीत जास्त एक चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात या गुन्ह्याचा छडा आम्ही लावतो. आमच्या चार टीम चार टीम परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्ह्यात सध्या आहेत आणि शंभर टक्के आम्ही या गुन्हा ओपन करत आहोत, छडा लावत आहोत. या गुन्ह्यात आम्ही टेक्निकल सपोर्टचा पण भरपूर केला आहे. सीसीटीव्ही जागोजागी जागोजागी प्रत्येक दुकानात किंवा घराला आहेत. त्या अनुषंगाने एक अनुभव आला आहे. त्या अनुषंगानेच मी जनतेला विनंती करतो की सर्वांनी आपले सीसीटीव्हीचा मॅक्झिमम अँगल चेंज करून रस्त्याला करावा. कारण जर आपण नुसतं आपल्याला गेटला किंवा शटरला सीसीटीव्हीचं कव्हरेज दिलं, अँगल दिला, तर येणाऱ्या चोराला माहित आहे तिथं सीसीटीव्ही आहे, तर तो फेस ला काहीतरी मास्क लावेल किंवा गुंडाळेल जेणेकरून त्याचा चेहरा ओळखू नये. कदाचित चेहरा पण ओळखू आला, इतर सगळ्याचे फेस ओळखण्याचं कोणतेही नाही साधन नाही आहे. तर त्याचं फक्त एकच आहे की तो कोणत्या दिशेने गेला, कोणत्या वाहनानं आला, त्याच्यासोबत आणखीन कोण होतं, पलीकडं कोणी उभं होतं का, येणारे जाणारे कोण होते, ह्या गोष्टीवरून या गुन्ह्याचा छडा लागू शकतो. आणि नेमकं दुर्दैव असं आहे की आपले मॅक्झिमम सीसीटीव्ही हे ते शटर किंवा गेटला कव्हर करतात, डायरेक्ट बाहेर रस्त्याला बिलकुल कव्हर करत नाही. या सीसीटीव्ही फुटेज चेक करताना आम्हाला आढळल्या. आम्ही विनंती करताय, सगळ्यांना आवाहन करताय की आपले सीसीटीव्हीचे अँगल हे रस्त्याला, रस्ता त्या सीसीटीव्ही मध्ये कव्हर होईल अशा प्रकारे करावे. माझी जनतेला विनंती, आता देडे साहेबांनी सांगितलं कोणीही भ्यायचं कारण नाही, या गुन्ह्याचा पूर्ण छडा लावणार आहे आम्ही आणि हे शंभर टक्के लावणार आहे. या गुन्हेगारांना शासन होणार आहे, त्यामुळे कोणती भीती बाळगू नका. कोणते आपण निर्धास्तपणे कधीही एकशे बाराची मदत आपण घ्यावी ही आमची दरवेळेस सांगण्याचे सांगतोय आम्ही की आपण डायल एकशे बारा करावा. कोणत्याही क्षणी कोणत्याही ठिकाणाहून केव्हाही आपल्याला पोलीस मदतीला वेळेवर येईल, त्याचा वेळ गिनला जातो, त्याचा फॉलोअप घेतला जातो, आपल्याला परत कॉल येतो की आपल्याला मदत भेटली नाही भेटली, किती वेळात भेटली. त्यामुळे आपण जे जे शासनाने याबाबत सुविधा केलेल्या आहेत, एकशे डायल एकशे बारा असेल किंवा इतर असेल, व्हॉट्सअप असेल, अशा कोणत्याही साधनाचा आपण उपयोग करावा, जेणेकरून आपण सर्वच पोलीस आहोत, आपण सर्वांचंच थोड्या थोड्या प्रमाणात का होईना रक्षण कोणा आपण कुटुंबाचं करता, आपण समाज, आम्ही समाजाचं करतो, रक्षणाची जिम्मेदारी सगळ्यांवरच येते. त्यामुळे आम्हाला मदत करावी. आणि ह्या गुन्ह्याच्या बद्दल मी परत एकदा देडे साहेबांनी दिलेल्या प्रॉमिस प्रमाणे हंड्रेड अँड वन पर्सेंट या गुन्ह्याचं आम्हाला यश येणार आहे. आमची टीम ही दुसऱ्या जिल्ह्यात आताही आहे आणि लवकरात लवकर आरोपी अटक होतील अशी आशा आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवाज बहुजनांचा.